केंद्रीय गृहमंत्री यांनी केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्याबाबत देखील कारवाई करण्याबाबत नांदगाव तहसीलदारांना निवेदन. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी राज्यसभेत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केल्याबद्दल केंद्रीय गृहमंत्री यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जावी यासाठी नांदगाव येथील भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीने नांदगाव तहसील कार्यालयात निवेदन देण्यात आले. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी राज्यसभेमध्ये भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केल्याबद्दल संपूर्ण देशात संताप आक्रोश पसरलेला असून भारतीय संविधानाचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल देशाचा गृहमंत्री जर असे बेताल वक्तव्य करत असेल तर ही बाब अतिशय गंभीर स्वरूपाची आहे. ज्यांनी या देशात समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय आणि सामाजिक न्यायाची मूल्य रुजवण्यासाठी आपले संपूर्ण आयुष्य कुर्बान केले, अशा महापुरुषाबद्दल अपमानजनक वक्तव्य करून तमाम भारतीय जनतेच्या भावना दुखावल्या असून त्यांनी त्वरित भारतीय जनतेची जाहीर माफी मागावी, अन्यथा होणाऱ्या परिणामाला सामोरे जावे. या घटनेचा नांदगाव शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केल्याबद्दल केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यावर कारदेश कायदेशीर कारवाई केली जावी अशी मागणी नांदगाव तहसील कार्यालयात दिलेल्या निवेदनाद्वारे काँग्रेस कमिटी नांदगाव शहर अध्यक्ष मनोज चौपडे, भीमसैनिक आनंदनगर युवा प्रतिष्ठान सागर अडकमोल, नांदगाव युवक काँग्रेस शहराध्यक्ष कमलेश पहरे, सुलतान लतीफ शेख, सचिन सोनवणे, आनंद जाधव, रोहित पवार, राजेश सोनवणे, अभय अंभोरे, पंकज जगताप आदी यावेळी उपस्थित होते. मुक्ताराम बागुल, नांदगाव.